राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण होत आहे. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचे आपल्याला त्याबाबत फोन आले होते, तर त्या संदर्भात आपण आज लाईव्ह घेत आहे. राज्यामध्ये हीट अँड कोल्ड चं वातावरण निर्माण झालं आहे, म्हणजे दिवसा हीट आणि रात्री काही प्रमाणात थंडी. पण ही जी थंडी आहे याच्यामध्ये आणखीन चांगलाच बदल आपल्याला पाहायला देखील मिळणार आहे. तर ही थंडीमध्ये वाढ होऊ शकते का, थंडी आणखी वाढणार आहे का, तर या संदर्भात आपण आजचा लाईव्ह घेतो आहे. आणि या लाईव्हमध्ये आपण पुढील आठवडाभर तसेच 15 दिवस किंवा पुढच्या फेब्रुवारी महिन्यातला देखील अंदाज आपण व्यक्त करणार आहोत. तर मार्चमध्ये काही शेतकरी घाबरतात की गारपीट होणार आहे का किंवा फेब्रुवारीमध्ये गारपीट होणार आहे का, या देखील संदर्भातला आपण लाईव्ह घेणारच आहोत. तर मित्रांनो, सध्या राज्यामध्ये ढगाळ वातावरण होते. ठीक आहे. तर आपले जे कमेंट असतील त्या कमेंट देखील करू शकता. सध्या वातावरण आहे लातूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूरच्या पश्चिम भागामध्ये म्हणजे धाराशिवकडचा जो भाग आहे, धाराशिव तालुक्यामध्ये देखील वातावरण खराब झालेलं आहे. आणि धाराशिवच्या एक दोन ठिकाणी चांगल्या पद्धतीचं ढगाळ वातावरण देखील झालं आहे. ते म्हणजे बार्शीपासून तर धाराशिवपर्यंत हे वातावरण खराब आहे आणि हे वातावरण लोहारा खुर्द या भागाकडे निघणार आहे. त्यामध्ये मोजक्या प्रमाणात शितोडे देखील होऊ शकतात, कारण की हीट या भागामध्ये चांगली झालेली होती. मित्रांनो, आणखीन काही महत्त्वाच्या घडामोडी आहेत त्या देखील आपण लाईव्हच्या शेवटपर्यंत सांगणार आहोत. आणि हे जे वातावरण आहे हे कर्नाटकमध्ये कलाबुर्गी नावाच्या शहराकडे वळणार आहे. तसेच बिदर तालुक्यात देखील वातावरण खराब होण्याची शक्यता दाट आहे. मात्र महाराष्ट्रात, दक्षिण महाराष्ट्रात देखील पावसाचा अलर्ट आपण व्यक्त करत नाही आणि नाही सुद्धा. तर हीट आणि जे कोल्ड आपण सांगतो आहे, जो फॉर्म्युला आपण सांगतो आहे, हा येत्या 48 तासामध्ये म्हणजे जवळपास 4 ते 5 दिवस हे वातावरण थंडी, रात्री खूप कडाक्याची थंडी पडणार आहे आणि दिवसा मात्र चांगलीच हीट 32 ते 31 अंश सेल्सिअस कमाल आणि किमान हे तापमान पद्धतीने राहणार आहे. जालना जिल्ह्यामध्ये येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे 15 तारखेपासून ते 18 तारखेपर्यंत चांगलीच रात्रीच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला कडाक्याची थंडी राहणार आहे. विठ्ठल फुके सर, आपण अल्निनो सुपर अल्निनो बद्दल आणि पुढच्या वर्षीच्या दुष्काळाबद्दल भाग क्रमांक 1 असा व्हिडिओ 1 महिन्यापूर्वी 5 डिसेंबरला याच चॅनलवर दिला आहे, तो देखील पाहू शकता. आणि पुढचा भाग 2 म्हणजे आपण 2 भागमध्ये सगळं आवरून घेणार आहोत. 2 भाग येतो आहे 7 मार्चला. मार्चला का सांगतो आहे, कारण की फेब्रुवारी महिन्यात जर थोडाफार पाऊस पडला तर मार्चमध्ये देखील तो पडू शकतो. आणि मार्चमध्ये थोडाफार जरी पडला तर त्याची जे डेटा आहे त्याचं जे काय म्हणतात त्याला अजून साउंडिंग सिस्टीम असतात ढगांची, ही ॲक्च्युअल सिच्युएशन जे पुढची जी घडणारी क्रमवारी आहे ते देखील सांगू शकते. पण आपण ठाम सांगितलं आहे की पुढच्या पावसाळ्यामध्ये सुपर अल्निनो नावाचा कुठलाही घटक निर्माण होणार नाहीये. आणि अरबी समुद्रामध्ये सॉरी प्रशांत महासागरामध्ये जो झालेला आहे अल्निनो तयार, तो देखील आता नॉर्मल पद्धतीने होऊ शकतो आणि पुढचा पावसाळा सर्वाधिक चांगला असणार आहे. 15 मेला आपण गेल्या वर्षी सारखंच पुढच्या 3 महिन्याचा अंदाज देखील येणार आहे. 15 मेला म्हणजे पेरण्या कधी होऊ शकतात, मान्सून कुठपर्यंत आलाय, कधी महाराष्ट्रामध्ये पोहोचेल या संदर्भात देखील बोलणार आहोत. तत्पूर्वी आज, उद्या, परवा जे घडणार आहे त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. राज्यामध्ये जे ढग येत आहेत अधूनमधून कुठेतरी, तर उद्या नागपूर जिल्ह्यामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये देखील ढग येऊ शकतात. तसंच अहमदनगरच्या 1-2 ठिकाणी देखील ढग येऊ शकतात आणि जालन्याच्या 1-2 ठिकाणी देखील ढग येऊ शकतात. अशा पद्धतीचे ढग निघणार आहे, त्याच्यामुळे घाबरू काही नका, कारण की जे बाष्पयुक्त वार आहे बंगालच्या उपसागरातून, विशाखापट्टणम असेल, वरंगल असेल, रायपूर असेल, असे तेलंगणाच्या आणि कर्नाटकच्या भागामध्ये ते येतात जातात, यांचं जाणं येणं चालूच असतं. आणि ते बाष्पयुक्त वारे महाराष्ट्रामध्ये देखील नांदेड असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, धाराशिव असेल, इकडे बघायला गेलं तर फुलंब्री वगैरे परिसरात देखील आढळले होते. मात्र पाऊस याने होणार नाही. मी त्यांना देखील सांगितलं आहे की पावसाचं काही वातावरण होणार नाही. उद्या देखील तसेच परवा देखील नाशिकच्या शहरापर्यंत ढगाळ वातावरण होण्याची शक्यता दाट आहे, मात्र याच्यामध्ये देखील पाऊस नाही. उद्या जो ढगाळ वातावरण होणार आहे तो अहमदनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हे ढगाळ वातावरण होणार आहे. मात्र काही घाबरू नका, पाऊस वगैरे कालखंडामध्ये नाहीये. हे ढगाळ वातावरण नागपूर जिल्ह्यात देखील होऊ शकतं, गोंदियामध्ये देखील होणार आहे. इतर ठिकाणी जसं की हिंगोली असेल, वाशिम असेल, ह्या भागात देखील काय आज ढगाळ वातावरण झालं होतं, याचाही मात्र काही फटका बसणार नाहीये. आता मार्च बद्दल बोलणार आहोत, तत्पूर्वी काही शेतकऱ्यांच्या कमेंट असतील त्या देखील घेत चालू आपण. तर ढगाळ वातावरण उद्या जे सांगितलं आहे त्या भागात देखील होते आणि सगळ्यात जास्त ढगाळ वातावरण हे चंद्रपूर जिल्ह्यात देखील होणार आहे. नागपूरच्या काही भागामध्ये, परभणी देखील, जिंतूर परिसरामध्ये खारी आभाळ, दिवस मावळता खवल्या खवल्याचा आभाळ देखील होऊ शकतं. 15 तारखेला लातूर, निजामाबाद या परिसरामध्ये चांगलं ढगाळ वातावरण होणार आहे. धुळ्यात देखील 16-17ला ढगाळ वातावरण होईल, पण पावसाचा एकही अलर्ट यामध्ये नाहीये. आणि थंडीचं देखील सांगणं आहे, काळजी नसावी. आणि 17 आणि 18ला थोडंसं खराब वातावरण होतं.